नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा सोळा हप्ता कधी वितरित होणार आहे याविषयीची मोठी घोषणा भारत सरकार कृषी एवं कृषी कल्याण मंत्री मनोज कुमार गुप्ता यांनी केली आहे. ज्यामध्ये जर तुम्ही पी एम किसान योजनेचे पात्र लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे. म्हणजेच पी एम किसानचा सोळा हप्ता कधी मिळणार व कोणकोणते पात्र शेतकरी असणार आहेत या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता बघा व चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Mahiti Station YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजना ही केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे, ज्यामध्ये योजनेच्या सर्व पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वार्षिक सहा हजार दर चार महिन्याच्या अंतराने दोन हजारांचा हप्ता हा वितरित केला जातो. सदरील योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी यांच्या खात्यावर आतापर्यंत पंधरा हप्ते म्हणजेच तीस हजार रुपये हे जमा करण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर आता सोळा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. पण त्या अगोदर भारत सरकारकडून एक माहिती सर्व शेतकऱ्यांना देण्यात येत आहे, ज्यामध्ये जे लाभार्थी अपात्र आहेत म्हणजेच त्यांची ई के वाय सी अद्यापही अपूर्ण आहे, अशा शेतकऱ्यांसाठी स सरकार एक कॅम्पेन राबवत आहे. हा कॅम्पेन सी एस सी सेंटरच्या माध्यमातून चालू करण्यात आला आहे, ज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी अपूर्ण आहे अशा शेतकऱ्यांना बावीस फेब्रुवारीपर्यंत के वाय सी पूर्ण करण्याची मुदत देण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण आहे अशा शेतकऱ्यांना पी एम किसानच्या सोळाव्या हप्त्याचा लाभ हा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा सोळा हप्ता सदरील चालू फेब्रुवारी महिन्यातील शेवटच्या आठवड्यात जमा करण्यात येणार असल्याचे मोठी घोषणा भारत सरकार कृषी एवं कृषी कल्याण मंत्री मनोज कुमार गुप्ता यांनी त्यांच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून केले आहे. परंतु या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांचे आधार कार्ड हे आपल्या बँकेशी लिंक आहे की नाही याची खात्री करून घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय माहितीपूर्ण असे अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या Mahiti Station YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.